12 वर्षापासून नवीन ग्रंथालयाची नोंदणी नाही, अस्तित्वासाठी करताय धडपड. वाचाल तर वाचाल हे जरी खरे असले तरी ही वाचन संस्कृती टिकवण्याची मंदिरे मानली जाणारी वाचनालये आज मितीस अस्तित्वासाठी धडपडत असल्याचे चित्र आहे. दरवर्षी त्यामध्ये वाढ होण्याऐवजी घट होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. आणि तोडक्या अनुदानापोटी वाचनालय चालविणे अत्यंत जिकरीचे आणि कठीण झाले आहे. मागील 12-13 वर्षापासून शासनाकडून नवीन ग्रंथालयांना मान्यता देण्याची प्रक्रिया बंद आहे. आजच्या इंटरनेटच्या जमान्यात काळाबरोबर बदलावे लागते, त्याप्रमाणे आपल्याकडे बदल घडवावा लागतो हे मान्य असले तरी पुस्तके वाचलीच पाहिजे. वाचनालयाच्या माध्यमातून अल्पवर्गणीतून दर्जेदार पुस्तकं वाचण्याची संधी उपलब्ध होत असते. त्यामुळे वाचनालयाची गरज आणि वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी वाचनालय असली पाहिजेत. मात्र इंटरनेटच्या जमान्यात वाचनालय चालविणे कठीण काम आहे. तरुण पिढीचा वाचनालयाकडील ओढा कमी होत चालला आहे. दैनंदिन जीवनात पूर्ण राहावयाचे झाल्यास वर्तमानपत्र आवर्जून वाचली पाहिजेत. अनेक थोर आणि यशस्वी मंडळीची लिखित चरित्रे वाचली गेली तरच तरुणांना जीवनातील एक दिशा सापडू शकेल. अलीकडच्या काळात वाचन संस्कृती मागे पडत चालली आहे. अशात वाचनालयांना मिळणारे अनुदान अत्यंत अल्प तोडके आहेत. वाचनालयांना मिळणारे अनुदानात अर्धे अनुदान वेतन, अर्धे अनुदान वेतनेतर कामासाठी खर्च करावे लागते. ड वर्गातील वाचनालयांना वर्षाकाठी जेमतेम 48,000 रुपये येतात. त्यामध्ये ग्रंथपाल, कर्मचारी यांचे वेतन, इमारती भाडे, वीज बिल, नियमित येणारे वर्तमानपत्रे, नवीन ग्रंथ खरेदी आदी खर्च भागवावा लागतो. हा संपूर्ण कारभार चालवणे म्हणजे जिकरीचे झाल्याने अनेक वाचनालय बंद पडले आहे. असे मिळत असते अनुदान. शासनाकडून वाचनालयांना वेतन व वेतनेतर खर्चापोटी अनुदान दिले जाते. सद्य परिस्थितीत प्राप्त माहितीनुसार अ वर्गासाठी 12 वर्षापासून नोंदणी आणि वर्गवाढ बंद आहे, ती सुरू करावी. त्याप्रमाणे मागील 12-13 वर्षापासून नवीन वाचनालयाची नोंदणी प्रक्रिया बंद आहे. नवीन वाचनालयासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे.